दैनिक सत्य वर्धापन दिनाच्या निमित्ताने शंकरराव चव्हाण साहेबांच्या जयंतीच्या औचित्य साधून सगळ्या स्वाती सौ कुसुमताई चव्हाण स्मृती पुरस्कार सोहळ्याला या ठिकाणी आज आवर्जून उपस्थित असलेले आणि मुद्दाहून राजस्थानहून आपल्या या कार्यक्रमाला ज्यांनी वेळ दिला ते महामहिम राज्यपाल राजस्थान राज्याचे सन्मान्य हरिभाऊ बागडेजी माझी सहकारी ज्यांनी नेमकी मध्ये स्तुती केली काय काय केली मलाही कळलं नाही छेडे शेणेजी ज्यांना जीवन गौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं सुरेश सांगणजी जिल्हाधिकारी व्हीपी निटणकर राहुल कुलकर्णी नितीन जोशी संदीप पाठक विविध क्षेत्रामध्ये आपल्या कर्तबगारीने आपलं क्षेत्र ज्यांनी गाजवलं उत्कृष्ट काम करून विशेषतः मराठवाड्यातली बहुतांश ही मंडळी आहे सर्वांचं योगदान समाजाप्रती किती मोठं आहे हे आपण सर्वांनी नुकतंच पाहिलेलं आहे या सोहळ्याचे निमंत्रक कार्यकारी संपादक संतोष पांडागळे शिवानंद महाजन बालाजी जाधव संदीप पाटील मनोहर ऐलाने ज्यांनी ज्युरी म्हणून या सिलेक्शन प्रक्रियेमध्ये ज्यांनी अतिशय निष्पक्षपणे काम केलं ते सर्व जोरीचे सन्मान्य मान्यवर सहकारी आणि आज या सोहळ्याला मी खरं आपल्या सर्वांचा आभारी आहे आजच्या सोहळ्याला मी पाहतोय समाजाच्या विविध घटकातील सर्व लोक केवळ राजकीयच नव्हे तर विविध क्षेत्रामध्ये आपल्या व्यस्त वेळ असताना वे सुद्धा मुद्दा पण वेळेत वेळ काढून इथे सर्व आले ते सर्व मान्यवर आपल्या सर्वांचं स्वागत मला अतिशय आनंद आहे की आपण सर्वांनी अतिशय उत्कृष्ट या सोहळ्याला आपल्या सर्वांनी साथ दिली आणि समाजाप्रती उत्कृष्ट काम करणारे जे मान्यवर आलेले आहेत त्या सर्वांच्या प्रती आपल्या भावना जोरदार टाळ्यांनी आपण व्यक्त करून त्याचा गौरव आपण सर्वांनी या बैठक मी आपल्या सर्वांचा ऋणी आहे सुरुवातीला शंकरराव चव्हाण साहेबांचं राजकीय कारकीर्द नांदेड नगरपालिकेचे पहिले नगराध्यक्ष त्यानंतरच्या कालावधीमध्ये राज्य सरकारमध्ये विविध महत्वाच्या त्यातल्या त्यात सर्वात जास्त कालावधी चव्हाण साहेबांचा जो गेला असेल तुम्ही त्यावेळेस इरिगेशन डिपार्टमेंट म्हणजे जलसंपदा विभाग जवळपास दहा बारा वर्ष हा कालावधी चव्हाण साहेबांचा सा झाला आणि त्या दहा बारा का वर्षाच्या कालावधीमध्ये नंतर मुख्यमंत्री या नात्याने राज्यातल्या गरिबांना न्याय मिळावा शेतीला पाणी मिळावं दुष्काळग्रस्त मराठवाड्याला न्याय देता आलं पाहिजे जी। शेतकऱ्याचं जीवनमान उंचवण्यात यावं अशा पद्धतीने त्यांचं योगदान थोडक्यात पण चित्रफित पाहिलेलीच आहे दहा बारा वर्षाचे कष्ट आणि ते कष्ट करत असताना झालेला विरोध सुद्धा एकीकडे एक पाणी देत असताना लोकांचे आशीर्वाद आजही कायम आहे प्रत्येकाच्या घरात आजही चव्हाण साहेबांना देवासारखा पोहोचणारा गरीबातला गरीब माणूस आहे नांदेड मराठवाड्यातला माणूस आहे तर त्याचबरोबर त्याही काळामध्ये विरोधी झाला होता हे नाकारता येत नाही धरणं झाली त्यावेळी सुद्धा काही भागातल्या लोकांचे विरोध होता हे सगळे चित्र माहिती अशाही परिस्थितीमध्ये आज अभिमान या गोष्टीचा आहे की त्यांची कारकीर्द ही अतिशय समाधानकारक त्यांना राहिले जीवनामध्ये बाकी गोष्टी दिलं नाही परंतु जे काही काम करायचं आहे त्याचा फायदा अधिकाधिक जनसामान्याला व्हावा त्या दृष्टिकोन त्यांनी जे काम केलं होतं ते आजही अजरामर होऊन गेलेलं आहे असं मी म्हणतो वगळ ठरून आणि म्हणून मराठवाड्याच्या या सुपुत्राला खऱ्या अर्थान या ठिकाणी आदरांजली व्यक्त करण्याकरता मराठवाड्यातले हो दुसरे सुपुत्र ज्यांना म्हणतो ते हरिभाऊ आलेले आहेत त्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन करतो आभार मानतो की खरं म्हणजे एवढा वेळ काढून राज्यपाल महोदय या ठिकाणी आले हे आम्हाला सर्वांसाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे आज जीवनगौरव पुरस्कार देत असताना सुरेश सावंत यांना आपण हा पहिला सन्मान सोळा नांदेड त्यांचा होत आहे आणि त्यांनी ज्या पद्धतीने साहित्य संस्कृती या क्षेत्रामध्ये आपलं योगदान दिलं उल्लेखनीय आहे फार मोठं काम आहे साहित्य अकॅडमीचा पुरस्कार नांदेड मधल्या व्यक्तीला मिळणं कोणाची शिफारस नसताना केवळ आणि केवळ आपल्या के कर्तृत्वावर आपल्या लिखाणातून आपल्या साहित्यातून मिळणं फार मोठी गोष्ट आहे राष्ट्रीय पातळीवर मिळणार हा साहित्य अकादमीचा सा पुरस्कार राज्याचा सांस्कृतिक कार्यमंत्री म्हणून काम केलं मला सर्व गोष्टी माहिती आहेत फार मोठी स्पर्धा आहे पण त्या स्पर्धेमध्ये बालसाहित्याबद्दल उल्लेखनीय काम उत्कृष्टपणे भावना व्यक्त करण्याची त्यांची भूमिका ही निश्चितच मराठवाड्यासाठी महाराष्ट्रासाठी विशेषतः अविस्मरणीय अशी बाब आहे की सुरेश सावंत यांचं खूप मोठं योगदान या क्षेत्रात केंद्र सरकारने त्यांना त्या साहित्य ते त्यांना लक्षात आलं आणि ते त्यांनी अचूकपणे सुरेश सावंतची निवड केली याबद्दल आम्ही खूप आभारी आहोत केंद्र शासनाचे आभारी आहोत साहित्य अकादमीचे आभारी आहोत की त्यांनी सुरेश सावंतांना ही त्याचा गौरव केला ही मोठी अभिमानाची गोष्ट एकदा साहित्य कला दुसरं काय पाहिजे असतं आपण केलेल्या गाण्याचं गौरव व्हावा अशा प्रकारची अपेक्षा जर होत असेल तर काही गैर नाही आणि त्याचं योगदान तेवढंच अतुल्य आहे अतुल्य आहे की ज्यांनी आपण आपल्या योगदानातून मोठं काम केलं आहे युपी रिटनकर जिल्हाधिकारी म्हणून ती काम केलंय आणि मगाशी गोपक्षरे म्हणली गोष्ट करी आहे मी अनेकांना म्हणालो की जे नांदेड एक चांगल्या अधिकाऱ्यांची कार्यशाळा असं मी म्हणतो जे जे अधिकारी नांदेडमध्ये आम्ही आणले शब्द मुद्दाम वापरतो आणले म्हणजे जाणीवपूर्वक नुसते आणले नाही विचारपूर्वक आणले की महाराष्ट्रामध्ये चांगले काम करणारे अधिकारी कोण आहेत मला एक कालावधी आठवतो शंकरराव चव्हाण साहेब राज्याचे मुख्यमंत्री होते नांदेडचा नांदेडचा एस पी कोण घ्यायचा नांदेडचा कलेक्टर कोण घ्यायचा हे चार चार अधिकाऱ्यांना विचारून चीफ सेक्रेटरीला विचारून त्यांचा इंटरव्यू घेऊन ठरवायचे की नाही या चार पैकी मला हा कलेक्टर पाहिजे मला हा एस पी पाहिजे आणि जे जे कलेक्टर किंवा एस पी त्यांनी त्यांच्या काळात निवडले की नंतर राज्याचे डिजिटली झाले राज्याचे त्या ठिकाणी चीफ सेक्रेटरी तरी झाले किंवा राज्याच्या उच्च पात्र म्युन्सिपल कमिशनर तरी झाले अशा उच्च पदावर जाऊन नांदेडची सिलेक्शन योग्य राहिलेले आहे म्हणलं चुकी ठरणार आहे त्यानंतरच्या कालावधीमध्ये आम्ही तोच प्रयत्न केला की जिल्हा चालवायचा असेल तो ऑटोमोड मध्ये चालला पाहिजे रोज त्याला पालकमंत्री किंवा मंत्री किंवा मुख्यमंत्री गरज पडू नये अधिकारी असं आहे प्रशासन कसं चाललं पाहिजे प्रशासनातून काय काय निर्णय स्वतःहून घेतले पाहिजे आणि त्याला पूर्ण मोकळी दिली पाहिजे त्यांनी चांगलं काम करा मला एकदा अजित पवारांची माहीत कधी गप्पा गोष्टी होत असतात आणि कधी कधी चर्चा होत असते पण दादा तुम्ही ज्यावेळेस निवडताना मला खात्री आहे की यावेळेस जो कलेक्टर मी घेतलेला आहे तो पुढच्या वेळेस तुम्ही तुमच्याकडे घेणार मला माहिती आहे तर <laughs> ना, नांदेडचा कलेक्टर हा पुण्याला पी सी एम मध्ये श्रीकर परदेशीला मी आठ ठिकाणी आणलं होतं तर श्रीकर परदेशी निवड करत असताना आमचे त्यावेळेचे चीफ सेक्रेटरी जॉनी जोसेफ होते तर जॉनी जोसफ मी बोलून विचारलं जॉनी आपल्याला नांदेडला चांगल्या कलेक्टर पाहिजे मग तीन नावं सांगा त्याने दोन तीन नावं सांगितली तर मी मग श्रीकर परदेशी निवड त्यावेळेस नांदेडचे कलेक्टर कोण त्या ठिकाणी निवड केली ती निवड माझा कालावधी त्यांचा कालावधी संपल्याबरोबर त्यांनी पिपरी पवारांनी घेतलं आणि त्यांनी घेतल्याबरोबर मोदी साहेबांनी त्यांना प्राईम मिनिस्टर ऑफिसमध्ये घेतलं <laughs> सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आमच्या इथले कलेक्टर हे कालांतराने मुख्यमंत्र्यांच्या दिल्या तरी जातात इथं तर नांदेडमध्ये आले चांगलं काम केलं मला खूप आनंद की त्या निर्णय झटाझट जट व्हायचे कधी सांगायची गरज पडायची नाही निर्णय हे करायचं म्हणजे करायचं आणि कुठलंही चुकीचं काम आम्ही त्याला कधी सांगितलेलं नाही आणि त्यांना हे सांगितलं की बा जिल्ह्यामध्ये हे कामं करायचे हे आपलं टार्गेट आहे आणि जिल्ह्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत त्यांनी ती कामं केली आणि त्याचा परिणाम आज देवेंद्र फडणवीसांनी त्यांना त्या ठिकाणी घेऊन गेले आणि आपण पाहतोय की मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये काम करण्याची कसोटी आहे ते कितपत व्यवस्थितपणे हाताळतात त्यांना माहिती की मुख्यमंत्र्यांच्या मनात काय आणि काय केलं पाहिजे राज्यात इथे डीजी मल्होत्रा नांदेड एस पी होते त्या ठिकाणी नंतर ते आपले नांदेड महाराष्ट्राचे डी जी झाले स्वाधीन क्षत्रिय हे नगरहून सीओ आले इथे काम केलं गृहमंत्री मी शंकरराव चव्हाण साहेब गृहमंत्री असताना ते त्यांचे प्रायव्हेट सेक्रेटरी राहिले मी मुख्यमंत्री झाले असताना माझेही प्रायव्हेट सेक्रेटरी म्हणून त्यांनी काम केलं आणि नंतर शेवटी ते राज्याचे चीफ सेक्रेटरी होऊन निवृत्त झाले अशा पद्धतीचे काम सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की जिल्ह्याला काम करणारे चांगले आय एस ऑफिसर्स चांगले आय ऑफिसर्स सीओ मिळाले तर जिल्हा आपोआप सांगायची गरज पडत नाही बाकी तर होत राहतात त्याला काही जास्त त्याची गरज पडत नाही पण चांगले अधिकारी मिळणं ही भाग्याची गोष्ट लागते नांदेड जिल्हा त्याच्यामध्ये मला भाग्यशाली आहे की चांगले अधिकारी नांदेडला मिळाले नांदेडचं जे काही दिसते आज चांगलंच दिसत आहे ठीक आहे उणे असतील राहिले असतील ते पुढे होत राहतील पण आपल्या सर्व अधिकाऱ्यांचं योगदान फार मोठं राहिलेलं आहे की सगळ्यांच्या प्रयत्नामुळे नांदेडची प्रगती जिल्ह्याची प्रगती सिंचनाची प्रगती नगरपालिकेची प्रगती जे काही होत आहे अधिकाऱ्यांच्या मेहनतीतून प्रयत्नातून प्रयत्नांची पराकाष्ठा केल्यामुळे त्या चांगल्या अधिकाऱ्यांमुळे आणि म्हणून आज रिटर्नकारांचा खरं म्हणजे मागच्याच वर्षी त्यांना अगोदर त्यांना ही काही अडचण होती घरगुती काही प्रॉब्लेम म्हणजे लग्न कार्य होतं म्हणून येऊ शकले नाहीत परंतु त्यांचंही मी अभिनंदन करेन की नांदेडची ही जी परंपरा आहे आमचा प्रयत्न आहे हा प्रयत्न राहणार आहे की नांदेडला नेहमीच चांगले अधिकारी अधिकारी सुद्धा चांगले नाही म्हणत नाही काही वाईट आहे कसं म्हणत नाही आहे पण परफॉर्मन्स वाईज जो अधिकारी क्विक निर्णय घेईल फास्ट निर्णय घेईल आणि या स्पर्धेमध्ये दे। मला सांगायला अभिमान आहे मागच्या वेळेस मग लोकमतनी काही बुकलेट प्रसिद्ध केले होत्या की राज्यामध्ये कुठले चांगले अधिकार जिल्हे परफॉर्मन्समध्ये राहिले आणि कुठले चांगले अधिकारी परफॉर्मन्समध्ये राहिले मला आनंद आहे की गेल्या वर्षीच्या याच्यामध्ये नांदेड जिल्हा हा लोकमतच्या त्या सिलेक्शनमध्ये प्रथम क्रमांकावर आला आणि नंतरच्या कालावधीमध्ये सुद्धा परफॉर्मन्सचे पॅरामीटर्स आहे त्याच्यामध्ये नांदेड जिल्ह्याचा परफॉर्मन्स चांगला राहिलेला आहे हे फक्त आपणच आम्ही म्हणतो असं नाही आहे अनेक महत्वाच्या लिडिंग न्यूज पेपर्सनी नांदेडच्या परफॉर्मन्स बद्दल निश्चितच ठिकाणी केलेली आहे त्यामुळे परंपरा राहिली पाहिजे जिल्ह्याच्या प्रगतीचा जो वेग आहे तो कायम राहायला पाहिजे आमचे पत्रकार राहुल कुटलेणी आज येऊ शकले नाहीत परंतु एक उत्कृष्ट पत्रकार म्हणून त्यांना मी पाहतोय एक उत्कृष्ट क्रिटिक म्हणून त्यांना पाहतोय अनेक वेळा आमच्यावर टीका त्यांनी केली असेल पण तुम्हाला सांगायला अभिमान आहे की राहुल कुलकर्णी एक साता एक चोखंद आणि उत्कृष्ट पत्रकार, तीकार तीकार पत्रकार मी पाहिला आणि लोकांनी माझी सिलेक्शन ज्युरीने जेव्हा चर्चा केली की मग साहेब हे तुम्हाला चालतील का म्हणजे बिलकुल चालेल काय हरकत नाही माझ्यावर टीका टीका म्हणजे केली असेल तरी हरकत नाही पण एक चांगला पत्रकार म्हणून मी त्यांना अनुभव पर्सनल काही नाही आहे पण एक न्यूज क्रिएट कशी करायची आपल्या कशा क्रिएट करायच्या लोकांना काय आवडेल मला एक छोटासा किस्सा आठवतोय पाटील साहेब आणि आम्ही दोघं एकत्र या कार्यक्रमाला गेलो आणि कार्यक्रमाच्या अगोदर एका कार्यकर्त्याने जेवायला आम्हाला त्या ठिकाणी निमंत्रित केलं होतं ठीक आहे शिवराज पाटील साहेब म्हणाले माझं आपण तिथे गेलं पाहिजे कारण त्याचे आग्रहाचे निमंत्रण जेवायला म्हणजे ठीक आहे जेवायला गेलो आणि जेवायला गेलो असताना आता ताटच्या हल्ली काय प्लेटेट ताट असतात सोन्याचं ताट तर कधी असतं कधी चांदीच नव्हतं ताटायचं नव्हतं तर सिर गोल्डन प्लेटेड ताट होत मी म्हणलं बघितलं म्हणलं आता कार्यक्रम झाला म्हटलं आजचा आजचा कार्यक्रम झाला आणि या कार्यक्रमामध्ये आपलं हे ताट नक्की उद्या येणार आहे आणि ते तसंच झालं राहुल कुलकर्णी कधी मध्ये शिरले डायनिंग टेबल वर कधी आमचा फोटो काढला आणि कधी टी दाखवला हे मलाच कळलं नाही आणि गांड मग सोन्याच्या ताटामध्ये काय काय मराठी गाणं लावून दिलं ना आमचा ताटात जेवण गेले की हा कार्यक्रम दिवस चालला त्यामुळे राहुल कुलकर्णी एक उत्कृष्ट पत्रकार आणि एवढंच नव्हे तर राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर अवघड परिस्थितीमध्ये जाऊन न्यूज कवरेज त्यांनी केली खूप चांगलं काम त्यांनी केलं एक जिमेदारीपूर्वक एनडी टीव्ही सारख्या महत्वपूर्ण चॅनलला त्यांनी प्रतिनिधी म्हणून काम केलेलं आहे आणि तो, तो कामागदी पाहिलेला आहे की खूप रिस्क घेऊन एखादा वॉर सिच्युएशन असते युद्ध सुरू आहे युद्धामध्ये जाऊन परदेशामध्ये जाऊन कव्हर करणं राज्यामध्ये अवघड परिस्थितीमध्ये कव्हर करणं त्या सोपं काम नाही आहे आणि त्यामुळे राहुल कुलकर्णी सारखा एक चांगला पत्रकार आज आला असता तर खरंच बरं झालं पण त्याच्या घरी घरी गर, काही कुठेतरी आजारी असल्यामुळे येऊ शकलेलं नाहीत आणि म्हणून त्या ठिकाणी त्याचा उल्लेख मला मुद्दाम केला पाहिजे आमचे संदीप पाठक जे माजलगावचे आमचे सहकारी त्यांना मी वरार निगाल लंडन थोडक्यात त्यांनी आपल्याला प्रयोग एक पाच सात मिनटात झलक दाखवलेली आहे पण ते आज त्यांची झलक पाठवत असताना मला इथे जी आठवण येते ते, ते आमच्या देशपांडे साहेबांची आठवण येते की ज्यांनी त्या त्या काळामध्ये एक एक पाचवी नाटक जे आहे वराट निगाल लंडनला खूप काळ चाललं मला वाटतं त्यांचे किती प्रयोग झाले मला देशपांडे साहेब गिनीस बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये मध्ये देशपांडे साहेबांचं नाव त्यामुळे त्यांनी नांदेडला नाट्यसंमेलन जे मागचं झालं नांदेडला त्या नाट्य नाट्यसंमेलनाच्या नियोजनामध्ये आयोजनामध्ये मी त्यांच्याकडे जबाबदारी सोपवली म्हणून तुम्ही ऑर्गनाईज मराठवाड्याचे आहात संभाजीनगरचे आहात तुम्ही जबाबदारी घ्या आणि हे नाट्यसंमेलन तुम्ही ऑर्गनाईज करा ही जबाबदारी सोपवली होती त्यामुळे त्यांची सगळी जी ते वराड निघाले नरणला हे नाटक आहे आजही लोकांच्या स्मरणामध्ये आहेत आणि पाठवजी तुम्हाला मी जरूर बोलू तुमचे एक पातळी प्रयोग याच व्यासपीठावर चांगला आम्ही त्या ठिकाणी लोकांना भेटायला आवले विशेष नवीन पिढीला ज्यांनी देशपांडेजींना पाहिलेलं नाही आहे त्यांना स्मरणात तर राहील आणि आपण सुद्धा एक उत्कृष्ट कलावंत म्हणून अभिमान आहे के के निगून निगून की मराठवाड्यातले जे काही चांगले कलावंत आज निघून बाहेर निघून एका चांगल्या व्यासपीठाच्या माध्यमातून पुढे जात आहेत त्यामुळे तुमचं नाव फार वरच्या पातळीवर आहे आणि मला खात्री आहे की आगामी काळामध्ये आपल्या माध्यमातून लोकांना मराठवाड्याचा एक उत्कृष्ट कलाकार म्हणून सदैव आपली आठवण ही निश्चित राहील याबद्दल आम्हाला कोणाला ना चाललं नाही त्यामुळे करा त्या सगळ्या कलावंतांवर सुरेश सावंत असतील रिटर्न कर्जे असतील राहुल कुलकर्णी संदीप पाठक डॉक्टर नितीन जोशी जोशीचा उल्लेख करत असताना आपण पाहिलं की गॅस्ट्रो एन्ट्रॉलॉजिस्ट म्हणून चांगलं नांदेडला काम सुंदर काम त्यांचं आहे इंटस्टाईन पोटाचे आजार यावर खूप ते मेहनत घेतात केवळ रविवारचा दिवस जरी असला तर रविवारचा दिवस सुट्टी म्हणून न घालवता किनवड माहूर आणि दुर्गानी भागामध्ये जाऊन लोकांची विनामूल्य सेवा करणारे आम्ही हे डॉक्टर आहोत त्यांचं योगदान निश्चितच सर्वात जास्त चांगलं आहे आणि त्यामुळे मला वाटतं की त्यांचाही गौरव निश्चित आपण यथोषित केलेलं आहे त्यांनी चांगलं काम कसंच करावं आणि आगामी काळामध्ये नांदेडचं नावलौकिक स्वतःचं नावलौकिक आहेच मोठं नाव नाव त्यांचं होणारच आहे पण त्यानिमित्तानं जिल्ह्याचं नावलौकिक नांदेड जिल्हा आता एका टेक ऑफ स्टेजहून खूप पुढे गेलेला आहे भरपूर करायचं आहे आणि घडणुकर असताना सर्वांनी जर योगदान दिलं तर मला खात्री आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये काही उणी राहणार नाही भरपूर काम आपण करून दाखवू जेवढा आपल्या हातामध्ये कालावधी आहे आपण विसरू शकतो सर्वात महत्वाचा कलावंत जो राहून गेलेला आहे तो म्हणजे आमचे अजित धवभोछेडे सगळ्यात मोठे कलावंत तेच आहेत आजच्या <laughs> त्यांनी नेमकं कोणाला मारलं याच्यामध्ये म्हणजे भाषणामध्ये मलाही कळलं असं बोलत बोलत कार्यक्रम करून टाकला हरकत नाही परंतु चांगलं काम ते करत आहे त्याची मला जाणीव आहे एक उत्कृष्ट माझा सहकारी म्हणून मी त्यांना पाहतो त्याची पहिलीच टर्म आहे मला राजकीय क्षेत्रामध्ये जवळपास आज चाळीस पंचे पन्नास वर्षापेक्षा जास्त कालावधी गेलेला आहे पण असा खासदार म्हणजे करता करता काय मलाही समजलं नाही पण मला हे सांगितलं पाहिजे आमच्या गोक्षरी साहेबांना गोपशे साहेब खांद्यावर हात घालून कसा मारत नाही खांद्यावर हात घालून कधी मारत नाही सवय पण माझी <laughs> नाही म्हटलं तर ठीक आहे नाही पण चालत जात मी काही फार कोणाची मागेल कायची मला गरज नाही पण कोणी फार अंगावर आणल तर सोडत नाही परंतु तुम्हाला मुद्दाम सांगितलं पाहिजे की तुम्ही ज्या पद्धतीने काम करत आहात खूप तुमची वाचन चांगलं आहे सभागृहातले परफॉर्मन्स चांगला आहे तुम्ही, तुम्ही चांगलं काम करत राहाल आणि भाजपाचे एक माझे चांगले सहकारी म्हणून तुम्ही खासदार आणा उत्कृष्टपणे काम करत आहात तुमच्या आम्ही आभारी सोडण्या जरी तुम्ही वेगळी असते त्याच्यामध्ये सुद्धा थोडी अतिशोक्ती झालेली आहे मी तेवढा काही भरपूर शिकायचं आहे मला सुद्धा या क्षेत्रामध्ये आणि भाजपमध्ये तर भरपूर शिकायचं आहे प्रोटोकॉल या पक्षातल्या ज्या पक्षा अपेक्षा आहेत त्या पूर्णत्व जे जे स्वीकारले आहे जे व्रत मी आहे ते शंभर टक्के यशस्वी केल्याशिवाय मी राहणार नाही ते मला त्यामुळे आपल्या सर्वांची कमिटमेंट ज्या कामासाठी आपण एवढं हाती घेतलेला आहे ती कमिटमेंट पूर्णत्वास नेण्याकरता आम्ही सर्व कटिबद्ध आहोत आदरणीय नाना या ठिकाणी खूप लांबून आलेले आहेत मला जाणीवा म्हणजे वय त्यांचं जास्त जरी असलं तरी मी त्या वयाबद्दल जाणार नाही आजही नाना तेवढ्याच सक्षमतेने काम करतात सभागृहामध्ये त्यांना मी आमदार म्हणून पाहिलेला आहे त्यांना राज्याचा स्पीकर म्हणून मी त्यांना खूप पाहिलेला आहे आणि दणकावून काम करण्याची नानाची वृत्ती जी आहे ती सभागृहातली मी त्यांची पाहिलेली आहे एक स्पीकर म्हणून एक उत्कृष्ट काम ज्यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये केलेलं आहे आणि आज राज्यपाल या नात्याने मला खात्री आहे की त्यांचं योगदान राजस्थान राज्यामध्ये खूप मर्यादा येतात परंतु इतर राज्यांमध्ये जाऊन सुद्धा निष्पक्षपणे लोकशाही मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून विकसित भारताच्या कल्पना ज्या पंतप्रधानांच्या आहेत त्या मार्गी लावण्याकरता फार मोठं योगदान नारांचं मागेही आहे आणि ह्या पुढेही राहील याबद्दल आम्हाला शंका नाही आहे त्यामुळे नारांचा मी आभार प्रत्येक मानतो एवढं लांबून फक्त आमच्या या कामा कार्यक्रमाकरता त्यांनी झटकर फोनवर बोललो मी त्याला त्यांना आणि त्यांनी ताबडतोब यायचं मान्य केलं त्यामुळे त्यांच्या मनापासून जोरदार टाळ्यांनी आपण

तुमची कारकीर्द महाराष्ट्र विधानसभेच्या अध्यक्ष या नात्याने आम्ही कोणीही विसरू शकत नाही आमदार आहेत नवीन पिढी आता पुढे येऊ लागलेली आहे त्यामुळे स्पीकरचं काम कशा पद्धतीने जिम्मेदारीपूर्वक आपण पार पाडलेलं आहे ते महाराष्ट्राने पाहिले आणि मला खात्री आहे की आपण राजस्थानचे राज्यपाल या नात्याने आपली कारकिर्द निश्चित चांगली राहील उत्कृष्ट राहील आणि आम्ही सर्वजण आपल्या राजभवनला येऊन आपला पाहुणचार घेण्याकरता नक्की आम्ही येणार आहोत म्हणजे पाहुणचार म्हणजे आपल्या वतीने आपलं चहापान घेण्याकरता आम्ही नक्की कधीतरी राजस्थानला येऊ एवढी या ठिकाणी ग्वाही देतो आपण आल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानून माझे दोन शब्द पूर्ण करतो जय हिंद जय महाराज एक महत्वाची उद्घोषणा आहे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा नांदेडच्या वतीनं